नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण या ठिकाणी हातगाव या शिवारामध्ये आलेलो आहेत आणि आपले दवणेदादा यांनी आपल्या कंपनीचे Dhurv Agritechnology कंपनीचे काही प्रोडक्ट वापरलेले आहेत, तर त्याचा अनुभव आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊयात. दादा नमस्कार.
नमस्कार. नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव लक्ष्मीकांत सुधाकर दवणे, गाव हातगाव.
तर आपला
माझा मोबाईल नंबर 7588426358. मी ध्रुवा कंपनीचे Protinate हे प्रोडक्ट माझ्या सोयाबीनवरती वापरले. एकदम अतिशय सुंदर असे रिझल्ट आले मला. सोयाबीनच्या फुटव्यामध्ये वाढ झाली, फुलामध्ये वाढ झाली आणि माझं सोयाबीन सगळं पिवळं होतं. आता तुम्ही बघू शकता की सोयाबीनची अवस्था काय आहे. एकदम हिरवंगार झालं सोयाबीन माझं. आणि त्याच्यानंतर मी त्याच्यासोबत लार्वासिन पण वापरलं 1.5 लाख ppmचं. याचे पण रिझल्ट अतिशय सुंदर असे आलेत. माझ्या सोयाबीनवरती आळी कंट्रोल झाली, त्याच्यानंतर रसशोषक किडीचा प्रादुर्भाव होता तो सुद्धा क्लिअर झाला. आणि माझ्या सोयाबीनवरती कुठं कुठं येलो मोजकचा अटॅक होता, आता तुम्ही बघू शकता की येलो मोजकचा अटॅक कुठंच दिसत नाही. एकदम म्हणजे एकदम कवर झाला यांनी. एकदम अतिशय सुंदर असे प्रोडक्ट्स आहेत. माझी अशी इच्छा आहे, मी तर वापरून बघितलं, शेतकरी मित्रांनो तुम्ही सुद्धा एकदा वापरून बघा. एक अतिशय सुंदर असे रिझल्ट आहे त्याचे.
धन्यवाद दादा.